नशिबाने मांडला लग्नाचा घाट, पण नियतीने आणला दुराव्याचा अंतरपाट. छोट्या पडद्यावर सध्या अनेक मालिकांची रेलचेल सुरू आहे आणि अशातच लवकरच colors Marathi चॅनलवर एक नवीन मालिका सुरू होत आहे, ज्याचा प्रोमो समोर आलेला आहे. सिरियलचं नाव आहे अंतरपाट. प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये हळदीचा समारंभ सुरू आहे. उल्हासित आनंदी वातावरण, लग्नाची लगबग, सजलेले घर, पाहुण्यांचा वावर प्रोमोमध्ये दिसून येत आहे. लव्ह मॅरेजच्या काळात अरेंज मॅरेज करणाऱ्या गौतमीला परफेक्ट जोडीदार मिळाल्याने ती खूप खुश आहे. गौतमीला आपल्या जोडीदारासोबत प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचे आहे, पण तिची स्वप्न पूर्ण करायला तिचा नवरा क्षितिज तिची साथ देईल का? गौतमीला वाटतंय की क्षितिज हा सर्वोत्तम आणि परिपूर्ण असा नवरा आहे, पण नियतीला दुसरंच काहीतरी अपेक्षित आहे, कारण क्षितिज या लग्नामुळे खुश नाही असं प्रोमोमध्ये दिसतंय. आता बघणं खूप महत्त्वाचं असेल की गौतमीची ही प्रेम कहाणी कोणतं वळण घेणार आहे आणि या मालिकेचा ट्रॅक प्रेक्षकांना किती पसंत येणार आहे. या नव्या मालिकेत rashmi anpat, रेशम टिपणीस, अशोक ढगे हे कलाकार मंडळी आपल्याला दिसणार आहेत. सध्या हा प्रोमो व्हायरल होत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात या नवीन सिरियलसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील सगळ्या बातम्या जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.